नमस्कार मंडळी आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये मंडळी महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे येथे होऊन गेलेल्या श्री ज्ञानेश्वर महाराज श्री संत तुकाराम महाराज श्री समर्थ रामदास स्वामी व श्री एकनाथ महाराज आदी संतांच्या मांदियाडीत सोबून दिसतील अशा संतांपैकी एक म्हणजे श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर त्यांची जन्मभूमी म्हणजे सातारा जिल्ह्यातील गोंदवले बुद्रुक हे छोटेसे गाव पण त्यांच्या जन्माने आणि वास्तव्याने आज महाराष्ट्रातच काय पण साऱ्या भारतात ते पुण्यक्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहे श्री महाराजांच्या घराण्यात पंढरीची भक्ती आणि वारी सात पिढ्या चालत आलेली होती अशा या सात्विक कुटुंबात रावजी आणि सौ गीताबाई या जोडप्याचे पोटी बुधवार माघ शुद्ध द्वादशी सके सतराशे सहासष्ट म्हणजे इसवी सन एकोणीस फरवरी अठराशे पंचेचाळीस या दिवशी सूर्योदयाच्या सुमारास श्री महाराजांचा जन्म झाला त्यांचे आजोबा लिंगोपंत आणि सौ राधाबाई यांना तर अत्यानंद झाला पाळण्यात नाव गणपती असे ठेवले ते गौरवर्णी गुटगुटीत आनंदी बाळ साहजिकच सर्वप्रिय झाले बाळ थोडे मोठे होताच त्याच्या अंगचे अलौकिक गुण प्रगट होऊ लागले भगवत भजनाची अतुनात आवड एक पाठीपणा तसेच अन्नदानाचे अतिव प्रेम आणि दीनदुबळ्याचा कळवडा पाहून आजोबा धन्य झाले पुढे योग्य वेळी मुंज झाल्यावर गणूने उपाध्यायाकडून त्यांची सारी विद्या अगदी अल्पावधीतच आत्मसात केली अध्यात्माची ओढ वाढतच होती आणि अखेर नवव्या वर्षीच दोन सोपत्यासह गणूने गुरु शोधार्थ घरातून पलायन केले पण त्यांचा लवकरच शोध लागला आणि हा प्रयत्न विफल झाला अकराव्या वर्षी गणूचा विवाह करण्यात आला त्यानंतर लवकरच आजी व आजोबा दोघेही स्वर्गवासी झाले पुढे योग्य वेळी मुंज झाल्यावर गणूने उपाध्यायाकडून त्यांची सारी विद्या अगदी अल्पावधीतच आत्मसात केली इकडे गुरुभेटीची तळमळ वाढतच होती त्यांच्या ठिकाणी जन्मतास अत्यंत तीव्र अध्यात्मवृत्ती होती व श्री एकनाथ व श्री समर्थ यांच्या प्रमाणे अगदी लहानपणापासूनच आपल्या जीवित कार्याची स्पष्ट जावणी त्यांना होती ब्रह्मज्ञानाचे आपले ध्येय घटण्यासाठी सर्वस्वाचा त्याग करण्यास त्यांनी मागे पुढे पाहिले नाही व अखेर वयाच्या बाराव्या वर्षी आईला किंचित सूचना देऊन स्वारीने एके रात्री गुपचूप फक्त एका लंगोटीनिशी प्रयाण केले आणि गुरु शोधार्थ भारत भ्रमण सुरू केले या भ्रमणात श्री महाराजांनी तत्कालीन बहुतेक संतांच्या भेटी घेतल्या हरिपूर सांगली येथील साध्वी राधाबाई मिरजेचे सत्पुरुष अण्णाबुवा सटाण्याचे देव मामलेदार अक्कलकोटचे श्री स्वामी हुमनाबादचे माणिक प्रभू काशीचे तैलंग स्वामी दक्षिणेश्वरचे श्री रामकृष्ण परमहंस आणि सर्वांनी अतिप्रेमाने त्यांना जवळ केले पण तुझे गुरुपद माझेकडे नाही म्हणून सांगितले अखेर गोदा श्री समर्थ संप्रदायी श्री रामकृष्ण यांनी दर्शन देऊन येहडे गावच्या श्री तुकाराम चैतन्याकडे जाण्यास सांगितले तेथे ते गेल्यावर मात्र त्यांना पूर्ण समाधान झाले नऊ महिने तेथे ते त्यांनी ते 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 अविरत अविश्रांत गुरुसेवा केली गुरूंनी खडतर कसोट्या घेऊन त्यांची देहबुद्धी पूर्णपणे नष्ट झाल्याची खात्री करून घेतली आणि अखेर संतुष्ट होऊन अनुग्रह केला आणि त्यांचे नाव ब्रह्मचैतन्य असे ठेवले मनासारखा सद्गुरू भेटल्यावर त्याने सांगितलेल्या मार्गाने जाऊन वयाच्या केवळ पंधराव्या वर्षी त्यांनी पूर्ण सिद्धावस्था प्राप्त करून घेतली आत्मज्ञान अंगी बुरुण्यासाठी दोन वर्ष नमिषारण्यात आत्मचिंतनासाठी जावे आणि मुख्य तीर्थक्षेत्र करून मग घरी जावे ही गुरु अद्याप सावंद करून ते निघाले श्री तुकामाईच्या सांगण्याप्रमाणे तीर्थाटन करून नऊ वर्षांनी गोंदवल्यास जाऊन घरी प्रकट झाले सर्वांना आनंदी आनंद झाला नऊ वर्षे आपली वाट पाहणाऱ्या पत्नीला ते माहेरावून घेऊन आले पुढे तिच्यासह पुन्हा गुरुदर्शनास गेले आणि नाशिक येथे सुमारे सहा महिने वास्तव्य करून त्यांनी तिची नामस्मरणात व ध्यानधारणेत उत्कृष्ट तयारी करून घेतली वर्षभरानंतर तिला पुत्ररत्न झाले पण लवकरच तो मुलगा देवाघरी गेला आणि पाठोपाठ ती स्वतःही वैकुंठवासी झाली त्यानंतर काही काळाने आईच्या आग्रहकातर त्यांनी पुन्हा विवाह केला तो एका जन्मांत मुलीशी यांना पुढे भक्त मंडळी आई म्हणू लागली पुढील काळात श्री महाराजांनी श्री नाम नामाचा प्रसार करण्याचे व सामान्य प्रापंचकांना पेलेल असा परमार्थ मार्ग दाखवण्याचे कार्य अधिकच जोराने केले सदाचार नामस्मरण सगुणोपासना अन्नदान आणि सर्वाबद्दल प्रेमभाव यावर त्यांचा विशेष भार होता सन अठराशे नव्वद पासून श्रींचे वास्तव्य प्रामुख्याने गोंदवले येथेच राहिले त्यांच्याकडे येणाऱ्या जाणाऱ्यांची व राहणाऱ्यांची संख्या खूपच वाढली या सर्वांना सगुणोपासनेला व सेवेला एक केंद्रस्थान असावे या हेतूने त्यांनी आपल्या वाड्यातच श्रीराम सीता व लक्ष्मण तसेच मारुती यांची स्थापना केली पुढे भक्त मंडळींची संख्या आणखी वाढत गेल्यावर त्यांनी गावातच एक राम मंदिर एक दत्त मंदिर व एक धर्मशाळा बांधून निवासाची सोय वाढवली पुढे एक शनी मंदिरही बांधले शिवाय जागोजागी उपासना वाढावी या हेतूने भक्तांना प्रेरित करून अन्य कित्येक गावी राम मंदिराची स्थापना केली श्री महाराजांनी इसवी सन एकोणीसशे एक, एक मध्ये मातोश्री गीताबाई व अनेक भक्त मंडळी यासह काशी यात्रेसाठी प्रयाण केले त्यात त्रिस्थळी झाल्यानंतर गीताबाईंनी अयोध्येत देह ठेवला इसवी सन अठराशे शहात्तर व अठराशे शहाण्णव मध्ये पडलेल्या भीषण दुष्काळात श्री महाराजांनी आपल्या शेतावरच नाममात्र काम देऊन हजारो लोकांना अन्न पुरविले आणि उपासमारीपासून वाचविले ब्रह्मस्वरूपी स्वरूपी विलीन झालेले श्री महाराज हे पूर्णत्वाप्रत पोहोचलेले संत होते यात शंका नाही देहबुद्धी मुळापासून जाळून टाकल्यामुळे त्यांच्या आचारात विचारात आणि उच्चारात चुकून देखील मीपणा व माझेपणा दिसायचा नाही हेच त्यांच्या पूर्णत्वाचे गमक होय अर्थात स्वतःबद्दल काहीच करायचे न उरल्यामुळे केवळ जगाचे कल्याण व्हावे एवढीच त्यांची भावना होती आपण जो ब्रह्मानंद सेवन करतो तो सर्वांनी सेवावा व धन्य होऊन जावे या एकाच प्रेरणेने प्रभावित होऊन सर्व प्रकारच्या लोकांना त्यांनी जवळ केले प्रपंचामध्ये परमार्थ कसा आणावा याचा ज्ञानकोश म्हणजे त्यांचे चरित्र प्रापंचिकाच्या प्रत्येक आध्यात्मिक शंकेचे उत्तर त्यांच्या चारित्र्यात सापडते प्रापंचिक लोकांसाठी हा खटाटोप करीत असताना त्यांना अकारण निंदा अपमान छळ व कमीपणा सोसावा लागला तरी देखील सर्वांनी भगवंताच्या मार्गे लागावे म्हणजे भगवंताचे नाम घ्यावे म्हणून शेवटचा श्वास असेपर्यंत त्यांनी प्रयत्न केला आणि केवळ जनहितार्थ आपले आयुष्य वेचून आणि सर्वस्व देऊन असंख्य लोकांना भगवंताच्या नामाचा व प्रेमाचा महिमा पटवून दिला भगवंताच्या नामाची थोरवी गाता गाता श्री महाराजांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण गेला नामाचे महत्व सांगण्यासाठी ते जन्माला आले नामाच्या महत्वाचे त्यांनी जन्मभर गायन केले आणि आपल्या आयुष्याचे शेवटचे क्षण नामाचे महत्व सांगण्यातच त्यांनी घालवले श्री महाराजांनी जन्मभर डोळ्यांनी नाम पाहिले कानाने नाम ऐकले वाणीने नाम घेतले मनाने नाम कल्पिले बुद्धीने नाम चिंतले काया वाचा मनाने जगात एका नामाशिवाय त्यांनी दुसरे काहीच सत्य मानले नाही सोमवार मार्गशीर्ष कृष्णदशमी शके अठराशे पस्तीस म्हणजे इसवी सन बावीस डिसेंबर एकोणीशे तेरा ते या दिवशी पहाटे पाच वाजून पंचावन्न मिनिटांनी जेथे नाम तेथे माझे प्राण ही सांभाळावी खूण हे शेवटचे शब्द उच्चारून या महापुरुषाने आपला देह ठेवला जगाला प्रकाश देणारा भौतिक सूर्य पूर्वेकडे येऊ पाहत असताना गोंदवल्याचा हा अध्यात्म सूर्य मावडला वशिष्ठ वामदेवादी भारतीय ऋषींची परंपरा चालविणारा हा महापुरुष अनंतामध्ये विलीन झाला मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर प्रथमच भेट देत असाल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत तोपर्यंत धन्यवाद